नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील टोमॅटोचे बाजारभाव आज आपण पाहणार आहोत. आज वार गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस. तर संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोची आवक वाढत चाललेली आहे, कारण संगमनेर मार्केट हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहेत. विशेषतः बाहेरील ठिकाणच्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. याचे कारण संगमनेर मार्केट हे घंटो का काम मिनटो में अशा पद्धतीने होत आहे. म्हणजे शेतकऱ्यांना तीन तीन चार चार तास पाच पाच तास उभं राहावं लागत असायचं, तर आता उभे राहायला लागत नाही. असा माल विकून शेतकरी पुन्हा माघारी जात आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या वेळेत बचत होत आहे. सध्या बाहेरील माल मार्केटमध्ये येत आहे, नवीन चांगल्या व्हरायट्या मार्केटमध्ये येत आहे. टोमॅटोमध्ये चमक असल्याकारणाने टोमॅटोला सध्या बाजारभाव चांगलाच मिळत आहे, कारण स्क्रॅच जाणे, त्याचबरोबर उकळा जाणे, लूज पडणे असे प्रमाण कमी असल्याकारणाने चांगला बाजारभाव मिळत आहे. तसंच शेतकऱ्यांचे नुकसानही कमी प्रमाणात होत आहे. व्यापारी बंधूंशी चर्चा केली असता सध्या शेतकरी सध्या मालाची निवड चांगली करत असल्याचे सांगत आहे. शेतकऱ्यांशी चर्चा केली असता शंभर कॅरेटमागे साधारणतः आठ ते दहा खराब कॅरेट बाहेर काढ काढत असल्याचे सांगत आहे. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक नंबर टोमॅटोला पाचशे ते साडेपाचशे इतका बाजारभाव मिळाला. हा बाजारभाव टोमॅटोच्या क्वालिटीनुसार होता. तर दोन नंबर मीडियम माल, या मालाला तीनशे ते चारशे इतका बाजारभाव मिळाला. हा क्वालिटीनुसार बाजारभाव होता. त्याचबरोबर तीन नंबर माल, ज्याला गोल्टी माल म्हटलं जातं, याला दीडशेपासून ते अडीचशे रुपयापर्यंत बाजारभाव मिळाला. तर हे सर्व बाजार कॅरेटचे होते. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.